प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी पुसद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात सायंकाळी आठ वाजता भव्य आरक्षण सभेचं आयोजन केलं होतं. आरक्षणाच्या नावावर राज्यामध्ये ओबीसी आणि मराठ्यांमध्ये वाद निर्माण करून दंगल सदस्य परिस्थिती निर्माण करण्याच्या इथल्या काही प्रस्थापितांनी प्रयत्न चालू केला. ओबीसी आणि मराठ्यांना आरक्षणाच्या नावावर एकमेकांशी भिडून विविध समाजा समाजामध्ये वैद्य निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजण्याच्या इथल्या प्रस्थापितांकडून केबिलवाना होत असलेला प्रयत्न ओळखून वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष, संविधानाचे प्रचंड अभ्यासू नेते, माजी खासदार ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी दिनांक सव्वीस जुलैपासून राज्यात शांतता आशाघीत राहावी व एकमेकांत विषयी अखंड बंधुभाव राहावा, त्याचबरोबर एस सी आणि एस टी स्कॉलरशिपमध्ये दुपटीनं वाढ व्हावी आणि एस टी प्रमाणेच ओबीसीला स्कॉलरशिप मिळावी, ओबीसींच्या आरक्षणमध्ये इतरांची घुसखोरी नको, त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेमध्ये ओबीसींचे शंभर आमदार निवडून आले पाहिजे, हे सहा अनेक मुद्दे घेऊन ओबीसी आरक्षण बचाव यात्रा सुरू केली. पचपन लाख बनावटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे. बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनी बोरी खुर्द येथे त्यांचे समर्थन मांडवा फाट्याजवळ त्यांचा सत्कार करण्यात आला.
नमस्कार, maharashtra twenty four में आप सभी का स्वागत है. आज जो कि वाणी स्वागत के लिए जो कि हमारे साथ है गजूभाऊ कांबळे.
अ, महाराष्ट्राचा आवाज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा आज S C S T ओबीसीच्या दौऱ्यासाठी त्यांच्या दौऱ्यासाठी महाराष्ट्रभर दौरा करत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आमच्या बोरी खुर्द गावाहून अ, आरक्षणाचा आरक्षण बचाव यात्रा त्यांच्या आम्ही स्वागतासाठी सर्व बोरी खुर्द येथील बौद्धवाड्यातीलच नव्हे तर तमाम बोरी खुर्द उपासक उपासिका तर लहान मंडळी या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या स्वागत समारंभासाठी या ठिकाणी आम्ही थांबलेले आहे.
अख्ख्या महाराष्ट्रभर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब करत आहे. तर त्या आंदोलनादरम्यान त्यांची भेट पुसद पुसद येथे त्यांची जाहीर सभा होत आहे. तर या सभेदरम्यान ते मार्ग आमच्या गावात जात आहे पुसदचा. तर येथे कदाचित दहा पंधरा मिनिटं प्रकाशजी आंबेडकर आम्हाला वेळ देतील. आम्ही गावचे सर्व गावकरी S C S T O B C सर्व आम्ही आंबेडकर साहेबांचे स्वागत करण्यासाठी येथे उपस्थित झालेलो आहोत. कारण तर बोरीखुर्द तालुका पुसद या ठिकाणी, कारण तर हा आवाज प्रत्येक वंचिताचा आहे. कारण तर ही लढाई म्हणजे काय भीक मागण्याची लढाई नाही, ही तमाम नागरिकाच्या हक्काची लढाई आहे. कारण तर रिझर्वेशन प्रत्येकाचा फंडामेंटल राईट आहे आणि त्यामुळं प्रकाशजी आंबेडकर हे हक्कासाठी लढत आहे, कोणा भिकेसाठी लढत नाही. हे सर्व नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे आणि एवढंच बोलायचं.
maharashtra T V twenty four करिता मोहम्मद हनीफ, पुसद.